नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पीक विम्याबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर इथं आज जमा झालेला आहे. तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम किती जमा झालेली आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं स्क्रीनवरती आपण जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे तिथं सुरू करून घेऊया. मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू केलेली आहे. तर इथं आता क्रोम ब्राउझर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथे येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस इथं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, तर तुम्हाला जर जिल्ह्याची यादी पाहिजे असेल तर तुमच्या जिल्ह्यात किती पीक विमा जमा झालेला आहे तो कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात, यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं आपल्याला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे जे की पीक विमा फॉर्म भरता वेळेस दिला होता ते मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा जर घेत नसेल तर इथं कॅप्चा रिफ्रेश करायचा सुद्धा ऑप्शन इथं आहे. तर इथं कॅप्चा जे आहे तुम्हाला तुम्हाला जर ओळखू येत नसेल तर तुम्ही कॅप्चा रिफ्रेश करू शकता. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेत आहे. त्यानंतर आता इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊ. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर इथं मी माझा मोबाईल नंबर इथं एंटर करून घेत आहे. ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पी जर येत नसेल तर इथं रिसेंड ओ टी पीचं सुद्धा ऑप्शन इथं आहे. तर इथं ओ टी पी आलेला आहे, तर मी तो कॉपी करून घेत आहे. त्यानंतर इथं मी पेस्ट करणार आहे. तर ओ टी पी आपण इथं टाकलेला आहे. आता सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दाखवेल. तर आता आपण दोन हजार पंचवीसचा पीक विमा इथं भरलेला आहे. तर इथं तुम्हाला टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही. जसं मी इथं सिलेक्ट कराल दोन हजार चोवीस, तर इथं दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे ते खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं टोटल क्लेम पेड जे की इथं दाखवेल. तर तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही पी पीक विमा चेक करून घ्या. त्यानंतर इथं आता आपण हे जे प्रोफाईल आहे इथून लॉगआउट करून घेऊ. त्यानंतर आता तुमच्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेले आहे ते सांगून सांगणार आहे आपण. तर इथं आल्यानंतर इथं आपण रब्बी सिलेक्ट करून घेऊ. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथून खरीपचं सुद्धा चेक करू शकता. फॉर एक्झाम्पल इथं आपण खरीप त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं जे काही पीक विमा जमा झालेले आहे दोन हजार चोवीस खरीप, तर इथं जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. इथं एकही दा-, खाली चेक करून घ्या, फक्त कुठं राहिलेलं आहे, र-, रत्नागिरीमध्ये राहिलेलं आहे. बाकी टोटल जे की यामध्ये चौतीस जिल्ह्यापैकी चौतीस जिल्ह्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे इथं आपण बॅक येऊया, इथं रब्बी सिलेक्ट करून घेऊ. खाली यायचं आहे आपलं स्टेट. तर इथं दाखवल्याप्रमाणे अहमदनगरमध्ये जे आहे सहाशे सहा हजार सातशे बत्तीस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. अकोल्यामध्ये दोन हजार पाचशे तीन शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. तर इथं अमरावतीमध्ये चौदा, बीडमध्ये तीन हजार आठशे शहाऐंशी, भंडाऱ्यामध्ये तीन, भंडाऱ्यामध्ये अडतीस, बुलढाणामध्ये पन्नास, चंद्रपूरमध्ये काहीच झालेला नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार सातशे सात, धाराशिवमध्ये एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर, धुळेमध्ये झिरो, गडचिरोलीमध्ये झिरो, गोंदियामध्ये पाच पाचशे सव्वीस, हिंगोलीमध्ये सातशे बासष्ट, जळगावमध्ये दोन हजार नऊशे एकसष्ट, जालन्यामध्ये जे आहे चारशे साठ, कोल्हापूरमध्ये जे आहे एक, लातूरमध्ये जे आहे सोळा, नागपूरमध्ये जे आहे एक एकशे एकोणनव्वद, नांदेडमध्ये झिरो, नंदुरबारमध्ये छत्तीस, नाशिकमध्ये नऊ हजार एकोणऐंशी, परभणीमध्ये सातशे ब्याऐंशी, पुणेमध्ये पाचशे चाळीस, रायगडमध्ये झिरो, रत्नागिरीमध्ये सुद्धा झिरो, सांगलीमध्ये दहा, सातारामध्ये एक एक हजार दोनशे बासष्ट, सिंधुदुर्गमध्ये झिरो, सोलापूरमध्ये दहा हजार एक्क्याण्णव, वर्धामध्ये सहाशे एक, वाशिममध्ये नऊ, यवतमाळमध्ये सत्तावीस. तर टोटल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्रेचाळीस हजार नऊशे छप्पन्न एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो पीक विमा आहे तिथं जमा करण्यात आलेला आहे. तर याची आकडेवारी सुद्धा वाढणार आहे. तर आता जी की कालची अपडेट आहे, तर आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर याचा आकडा वाढणार आहे. तर यामध्ये आता तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तर जर तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तक्रार नोंदवल्याच्या नंतर तुम्हाला हे काम केल्याच्या नंतर पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, तर लगेच हे काम करा. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.